नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी साधुग्रामची जागा वापरताना निसर्गाचा ऱ्हास न करता मध्यम मार्ग काढला जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वृक्षतोडीच्या वादावरून चाललेल्या वादावर स्पष्ट केलं. कुंभमेळ्यात अडथळे आणण्यासाठी राजकारण करणाऱ्यांचे प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
आता हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता त्या संदर्भात मार्ग काढून कमीत कमी त्यातली झाडं कशी आपल्याला कापता येतील किंवा कापूच नयेत, जी काही थोडी बहुत रिप्लांट करता येतील ती रिप्लांट करावी, जास्तीत जास्त झाडं वाचवावी, अजून काय अल्टरनेटिव्ह आहेत, अशा सगळ्या गोष्टीचा विचार आता त्या ठिकाणी चाललेला आहे. मला एवढंच वाटतं की विनाकारण या संदर्भात ऍक्टिव्हिझम करणं काही लोकांनी सुरू केलं आहे. काही लोक पर्यावरणवादी बनलेले आहेत, म्हणजे पर्यावरणवादी जे असतील त्यांच्याबद्दल मला फार त्यांच्याबद्दल आदर आहे, पण काही लोक राजकीय कारणाने देखील पर्यावरणवादी बनलेले आहेत. त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की कुंभमेळा हा निसर्गाशी साधर्म्य साधणाराच आपल्या संस्कृतीचं एक प्रतीक आहे. त्यामुळे यातनं आम्ही अशा प्रकारचा मार्ग काढू की ज्यातनं निश्चितपणे पर्यावरणाचाही ऱ्हास होणार नाही. पण काही लोकांना असं वाटतंय की कुंभमेळ्यात अडथळेच यावे, अशा लोकांना मात्र मी सांगतो की अडथळे आम्ही येऊ देणार नाही.
महाराष्ट्र राजभवनाचं नाव आता महाराष्ट्र लोकभवन.